त्या निमंत्रणाला अनुसरून आम्ही असताना त्या बैठकीमध्ये बसलो, परंतु त्या बैठकीमध्ये एम व्ही एचंच काही ठरलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्या बैठकीमध्ये ठराव म्हणून आमच्याकडून काही मुद्दे त्या ठिकाणी मांडण्यात आले. ते म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये ओबीसी यांची मागणी की आम्हाच्या आरक्षणामध्ये इतर कोणी नको, हा एक मुद्दा. दुसरा, जरांगे पाटील पाटील यांच्या निमित्ताने मराठा आरक्षण हा एक मुद्दा. तिसरा जो आहे, दिल्लीमध्ये ज्या शेतकऱ्याने एक वर्ष आंदोलन केलं आणि तीन काळ्या कायद्याला स्थगिती दिली आहे, त्या संदर्भातली भूमिका काय असावी आणि प्रत्येक घटक पक्षाने आपली ती भूमिका मांडली पाहिजे असा आग्रह आम्ही त्या ठिकाणी धरला. आणि त्याच्याच बरोबर उद्या आपल्याला एकत्र यायचं आहे, सत्ता करायचा आहे म्हणून कॉमन मिनिमम प्रोग्राम झाला पाहिजे, या दृष्टीने वेगळे पंचवीस मुद्दे आम्ही असताना त्या ठिकाणी दिले आणि या पंचवीस मुद्द्याच्या संदर्भातली चर्चा झाली पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी म्हणालो. आणि प्रत्येक पक्षाने आपली भूमिका मांडणं हे गरजेचं आहे. स्वीकारतो न स्वीकारतो हा असणारा वेगळा भाग. आम्ही दिलेल्या याच्यामध्ये.